गणपतीबाप्पामोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे माघी गणेश जयंती. तर आज मी तुम्हाला माघी गणेश जयंतीची आणि गणपतीची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती हा सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचं मानलं जातं. तोच ब्रह्मा आहे, विष्णू आहे, रुद्र आहे, इंद्र आहे असे सांगितले जाते. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीचा देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. पौराणिक मान्यतेनुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. मराठी वर्षात गणेशाचे तीन जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले आहेत. यापैकी एक वैशाख पौर्णिमेला पुष्टपती विनायक जन्म, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या जानेवारी महिन्यात श्री गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. गुरुवारी बावीस जानेवारी रोजी गणेश जयंती आहे. माघ महिन्यातील ही विनायक चतुर्थी तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. आपल्याकडे भाद्रपदातील गणेश चतुर्थी मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याची परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची पूजा केल्यानंतर उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघी गणेश उत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. अग्निपुराणामध्ये मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व सांगण्यात आले आहे. श्री गणपतीचे विनायकाचे चरित्र या दृष्टीने मोठे आदर्श असे आहे. माघ महिन्यातील विनायक चतुर्थी म्हणजे माघी गणेश जयंती. गणपतीचे दोन प्रमुख अवतार आहेत. एक शिव पार्वतीचा पुत्र गजानन आणि दुसरा कश्यप आणि आदिती यांचा मुलगा विनायक, महोत्कट विनायक. या विनायकाने अगदी बालपणापासून पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्याच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्यांनी देवतांनाही संकटमुक्त केले. ऋषी, साधू, मुनिजन अशांना निर्भीडपणे जगता येईल अशी अनुकूल परिस्थिती उपलब्ध करून दिली. हे त्याचे उपकार स्मरण्यासाठी आपण गेले शतकानुशतके त्याचा हा जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतो. तो साजरा करत असतानाच त्याच्या चरित्रापासून सुखकर्ता दुःखहर्ता होण्याची प्रेरणा प्रत्येकाने घेतली पाहिजे असं सांगितलं जातं. स्त्री ही मुळात आदिशक्तीचे रूप आहे. ती प्रसंगी दुर्गा बनते तर कधी गौरी. स्वसंरक्षणार्थ ती दुसऱ्यांवर विसंबून असते. हा समस्त मानवजातीचा गैरसमज आहे. ती लढवय्यी आहेच, फक्त काळानुकाळ पुरुषी वर्चस्वाखाली दबल्या गेलेल्या स्त्रीला तिच्या आत्मभानाची ओळख करून देणारा श्री गणेशासारखा धुरंधर सोबत हवा. गणेश पुराणातील माघी गणेश जन्माची कथा, त्याच कथेतून सापडतो योद्धा झालेला बाप्पा. शिवाय माहिती मिळते महिलांच्या पहिल्या वहिल्या सैन्य तुकडीची, आणि त्या तुकडीचा नायक होता गणाधिपती गणनायक. देवांतक आणि नरांतक नावाचे राक्षस यांनी अनेक वर्षे तपश्चर्या करून देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून घेतले. दिवसा किंवा रात्री देव, दानव किंवा मानव यांच्याकडून आपला वध होणार नाही असा वर मागून घेतला. भोळ्या महादेवांनी तथास्तु म्हटले. उन्मत्त झालेल्या दोन्ही भावंडांनी जगाला त्राहिमाम करून सोडले. स्वर्ग, मृत्यू, पाताळी आपले साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी ते दानवांच्या फौजेसह चाल करून गेले. सगळे देव गणेशाला शरण आले. गणेशाने त्यांना अभय दिले आणि महोत्कट या नावाने ते असुरांशी युद्धाला सामोरे देखील गेले. कित्येक महिने हे युद्ध सुरू होते. दोघे भाऊ दोन्ही बाजूनी घनघोर युद्ध करत होते. त्यांना युद्धात अडकून पराभूत करण्यासाठी भगवान गणेशांनी आपली पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांना सांगून महिला सैन्याची तुकडी तयार करण्यास सांगितले. महिला आपल्याशी लढा देतील हा विचारही मनात न आल्याने देवांतक आणि नरांतकाने वर मागताना महिलांचा उल्लेख केलाच नव्हता. त्यांना स्त्री शक्ती कळावी म्हणून गणनायकाने स्त्रियांची कुमके तयार करायला सांगितले. आपण युद्धाचे नेतृत्व केले आणि रिद्धी सिद्धीसोबत समस्त महिला सैन्याच्या तुकडीबरोबर देवांतक आणि नरांतकाचा दारुण पराभव केला. या प्रसंगातून भगवंताने स्त्री जातीवर केवळ विश्वास दर्शवला नसून त्यांच्या अंगभूत शक्तीला आव्हान केले आहे. दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. या समर्थ वचनाप्रमाणे आपल्या अब्रुरक्षणासाठी अन्य कोणी येऊन आपली मदत करेल हा विचार सोडून द्या. युद्धकलेत निपुण व्हा. दर दिवशी अनेक प्रकारचे असुर भेटणार आहेत. तुमच्या नजरेतून त्यांना जरब बसायला हवी. तरीही त्यांनी हल्ला केला तर त्यांच्याशी प्रतिकार करण्याची तुमची तयारी हवी. हाती असलेले पोळपट लाटणं प्रसंगी ढाल तलवारीसारखे फिरवून स्वतःचा बचाव करता आला पाहिजे. जे हात सुग्रास मोदक बनवतात, कळीदार पाकळ्या काढतात, साजूक तूप घालून नैवेद्य दाखवतात, तेच हात जेव्हा स्वसंरक्षणार्थ उठतील त्या दिवशी महानैवेद्य महागणपतीला पोहोचेल, कारण तोच या महिला तुकडीचा निर्माता आहे.
गणेश जयंतीची आणखी एक व्रतकथा सांगितली जाते. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या, तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळात महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडता येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले, परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असं सांगत महादेव हे पार्वती मातेच्या खोलीत देखील शिरले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असा एक गण असावा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्राने त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला निहाळत राहिली आणि त्या बालकास बालगणेश असे नाव दिले. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणांप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता. एके दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश. तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल. बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी जात आहे, तू दरवाजावरती उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात महादेव तेथे आले. त्यांनी एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बालगणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही, मी येथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे, त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितलं ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. महादेव बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाही. पण बालगणेश मागे हटायला काही तयार नव्हता. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवांना राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेव संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झालं नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचे डोकं देहापासून वेगळं केलं. बालगणेशाचं डोकं दूर फेकलं गेलं.
माता पार्वती बाहेर आली आणि त्यांनी बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पना नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवांशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केलं होतं. मला ते जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली की तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करेन. पार्वतीचे हे शब्द महादेवाच्या अंतःकरणाला हलवले. महादेव आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. सर्व देवी देवता आणि गणांनाही या संकटावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घ्या. गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्याचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले. महादेवाने ते मस्तक बालगणेशाच्या देहावर लावले आणि दिव्य मंत्र उच्चारले. अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाला आणि त्याने आपल्या मातेस बिलगले. सर्वजण आनंदी झाले आणि बालगणेशाच्या नवीन रूपाला पाहून माता पार्वती आनंदाने गहिवरली. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तावर गणेशजींना तिळाने स्नान करावे आणि नंतर फुलं, दुर्वा, धूप, दीप इत्यादीने पूजा करावी. पौराणिक कथेनुसार राजा धर्मात्तची कन्या तुळस ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली. तीर्थयात्रेदरम्यान तुळशीने पाहिले की गणेशजी गंगेच्या किनाऱ्यावर तपश्चर्या करत होते. पौराणिक कथेनुसार भगवान गणेश तपश्चर्येमध्ये विलीन होते. त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते, गळ्यात रत्नांची माळ होती, कमरेत रेशमचे पितांबर गुंडाळलेले होते. ते एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करत होते. गणपतीचे ते सुंदर स्वरूप पाहून तुळशी मंत्रमुग्ध झाली. तिने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत गणपतीची तपश्चर्या भंग केली. भगवान गणेश हे पाहून संतप्त झाले आणि तुळशीचे हे कार्य अशुभ असल्याचे वर्णन केले. तुळशीचा हेतू जाणून घेतल्यानंतर ते म्हणाले की मी ब्रह्मचारी आहे आणि त्यांच्या लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला. हे ऐकून तुळशी संतापली आणि तिने भगवान गणपतीला शाप दिला की तुझे एक नाही दोन विवाह होतील. यावर भगवान गणेशानेही तिला शाप दिला की तुझे लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली. तेव्हा गणेशजी म्हणाले की तुझे लग्न शंखचूर्णा नावाच्या राक्षसासोबत होईल, पण तू रोपाचे रूप धारण करशील. ते म्हणाले की कलयुगात तुळशी जीवन आणि मोक्ष देणारी असेल, पण तुझा वापर माझ्या पूजेत करणे निषिद्ध असेल. त्यामुळे गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. तुळस वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. पूजेच्या साहित्यात वापरली जाते. तुळस ही भगवान विष्णूंची आवडती आहे. तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते. आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्यासोबत लग्न करू इच्छित नव्हते.
त्यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली. यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की ते त्यामध्ये विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली. त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले. एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्माजींकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी आणि सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायची. त्यामुळे हळूहळू लग्न होऊ लागले. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही. रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले. ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच तेव्हा ब्रह्माजी तेथे पोहोचले आणि त्यांनी भगवान श्री गणेशाला रिद्धी सिद्धीसोबत लग्न करण्याचे सुचवले. ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सिद्धीसोबत विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले. एकदा भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिलं नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की श्री गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिलं आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठीच बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वरातीतून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागीतून ते तुटायला लागले. कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि श्री गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन जो सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे श्री गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक मी श्री गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी श्री गणेशाची पूजा होईल असे पद्मपुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.